नमस्कार, Siddhi food रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण गरमीसाठी स्पेशल मलाई लस्सी रेसिपी पाहणार आहोत. तर आपण रेसिपी सुरू करूया.
मलाई लस्सी बनवणार आहोत आपण. इथे आपण दही रात्री मुरवून घातलेलं होतं, एकदम घट्ट असं दही झालेलं आहे. त्याच्यावरची आपण साय काढून घेणार आहोत चमच्याने. वरची वरची साय घेणार आहे. आपण इथे मलाई काढून घेतलेली आहे वरची, आपण साईडला ठेवून देऊया. यामध्ये मी काही आईस क्यूब घेतलेत, जितकं थंड पाहिजे तितके आईस क्यूब घ्या. आता याच्यामध्ये मी दही घेणार आहे. मी जवळजवळ दोन वाटी दही घेतलेले आहे. आता यामध्ये मी दोन वाटे वाटी दही घेतलेले आहे. त्याच्यामध्ये मी थोडी साखर घालते. साखर मी एवढी घालणार नाही, अर्धी वाटी साखर घालते. आता आपण हे रवीच्या साहाय्याने हे घोळून घेऊया, मी मिक्स करून घेऊया साखर आणि दही. हे रवीच्या साहाय्याने आपण साखर, दही आणि हे आईस क्यूब एकत्र करून घेऊया. दही चांगलं फेटून घेऊया. हे तुम्ही मिक्सरमध्ये पण करू शकता, पण हे घरगुती पद्धतीने एकदम जुन्या पद्धतीने आपण दही फेटत आहोत. इथे आपण व्यवस्थित असं रवीने घोळून घेतलेले आहे आता हे मस्तपैकी. आपली साखर चांगली विरघळून गेलेली आहे आणि थोडंसं घट्ट असं त्याला टेक्स्चर आलेलं आहे. बघा, एकदम मस्त दही आपलं चांगलं घोळून झालेलं आहे. आता आपण एक ग्लासमध्ये सर्व करून घेऊया. आता हे जे लस्सी बनवलेली आहे ते आपण ग्लासमध्ये काढून घेऊया.
याच्यावर आपण ही मलाई टाकणार आहोत. आणि इथे आपली ही मलाई लस्सी तयार झालेली आहे. एकदम सोपी आणि मस्त थंडगार अशी ही लस्सी आहे. आपली ही मलाई लस्सी तयार झालेली आहे आणि एकदम थंडगार, गरमी खूप आहे आणि एवढ्या गरमीमध्ये अशी मलाई लस्सी प्यायला खूप छान लागते. तुम्ही घरी करून पहा आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. माझ्या चॅनलला subscribe करा, बाजूला बेल बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.